मान खटाव तालुक्याचे नेते सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र अनिल देसाई यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश आणि ज्यांच्या शुभ हस्ते आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सोहळा पार पडतोय ते आपल्या सगळ्यांचे नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा खासदार नितीन काका पाटील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिनजी पाटील आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेबजी सोळसकर कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जी विधाते अर्बन बँकेचे चेअरमन आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्रजी गुदगे खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे सन्मान्य शिवरूपराजे कार्यक्रमाला उपस्थित आपल्या या मान तालुक्याचे पूर्वाश्रमीचे थोर नेते सदाशिवराव पोळ तात्यांचे सुपुत्र मनोजदादा पोळ मंचकावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत आमच्या युथच्या अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे बरीच जिल्ह्यामधली मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत मी त्यां सगळ्यांची क्षमा मागतो मंचकावरचे सर्व मान्यवर ज्यांचा आज मोठ्या दिमागदार पद्धतीनं पक्षामध्ये प्रवेश होतोय ते सन्मान्य अनिलजी देसाई त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी पक्षाच्या विविध सेलवरचे सर्व अध्यक्ष पदाधिकारी विविध संस्थांवर काम करत असणारे आजी माजी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मान आणि खटाव तालुक्यामधील विविध गावचे आजी माजी सरपंच सोसायट्यांचे आजी माजी चेअरमन विविध संस्थांवर या दोन्ही तालुक्यामध्ये काम करत असणारे काम केलेले आजी माझी सर्व आपण पदाधिकारी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित आदरणीय वडीलधारी माता भगिनी पत्रकार बंधू आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो आज आपल्या सगळ्यांचे नेते अजित दादा यांच्या हस्ते आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान खटावचे नेते अनिल देसाई यांचा प्रवेशाचा कार्यक्रम अतिशय आनंदाचा आणि अतिशय दिमागदारपणानं हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय आता अनिल देसाईंना राष्ट्रवादी काँग्रेसची परंपरा संस्कृती सांगण्याची गरज नाही कारण मुळामध्ये हा कार्यकर्ता काँग्रेस संस्कृतीत वाढलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेला हा कार्यकर्ता आहे परंतु मधल्या कालावधीमध्ये काही थोडंफार घडलं आणि काही निर्णय त्यांनी थोडासा वेगळा घेतला होता है। परंतु आपण म्हणतो सुबह का भुला श्याम घर आया तो उसे भूला नाही कहते त्या पद्धतीनं अनिल देसाईंची आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा मोठ्या जल्लोषामध्ये वापसी झालेली आहे मी अनिल देसाईंना एवढंच सांगेन की अनिल राव राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची विचारसरणी ज्यांचं नेतृत्व मानून या पक्षामध्ये तुम्ही आज सहभागी होताय ते आपले नेते अजित दादा आणि आम्हा मंडळींविषयी तुम्हाला काही वेगळं सांगितलं पाहिजे असं नाही आणि तुम्हालाही उपस्थितांना या संदर्भामध्ये मी काही वेगळं सांगावं असं नाही कारण आज दादा इथं आलेत याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या दादा हा असा नेता आहे की जो उत्तम प्रशासक आहे ज्याच्या हातामध्ये राज्याच्या तिजोरीची चावी आहे आणि जो नेता एकदा शब्द दिला तर त्या शब्दापासून कधीही न ढळणारा नेता आणि दिलेलं काम हे चोखपणे करणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख त्याचबरोबर एकदा कार्यकर्त्याच्या पाठीशी ते ठामपणाने उभे राहिले तर तो, तो नेता असेल त्या पक्षामधला कार्यकर्ता असेल त्याच्या अंगाला हात लावण्याची धमक कुणामध्येही या महाराष्ट्रामध्ये नाही हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मी ऐकलं त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं या मतदारसंघामध्ये काही दडपशाही आहे अमुके तमुके अरे हा जिल्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे अरे या जिल्ह्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता अनेकांनी प्राणाची आहुती दिलेला जिल्हा आहे या जिल्ह्यानं अने अनेक हुतात्म्य अनेक स्वातंत्र्य सैनिक या जिल्ह्यानं देशाला दिलेला हा जिल्हा आहे कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचार की ज्याला यशवंत विचार आपण म्हणतो हा विचार या जिल्ह्यानं आजपर्यंत जोपासलेला हा सातारा जिल्हा आहे हे मी या निमित्तानं सगळ्यांना सांगू इच्छितो या जिल्ह्यानं कधीही दडपशाही खपून घेतलेली नाही या जिल्ह्यानं कधीही हुकुमशाही खपून घेतलेली नाही त्यामुळे मान खटावज नव्हे तर या जिल्ह्यामध्ये कुठंही दडपशाही आणि मोगलाई आम्ही चालू देणार नाही हे मी तुम्हाला विनम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो तुमची मंडळी तुम्हाला तात देत आहेत माझ्याकडे येत आहेत माझ्याकडे येत असताना सांगतायत आओ आव तुम्ही लोकप्रतिनिधी बदलला पाहिजे म्हणले काही काम करत नाही काहीही करत नाही म्हणले तर आजच्या या मंचकावर मी त्यांना जाहीरपणानं सांगतो तुम्ही किती मतानं निवडून येता हे इथल्या जनतेला माहिती आहे परंतु मकरंद पाटील प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक निवडणुकीत उच्चांकी मतानं निवडून आलेला आहे कालच्या निवडणुकीत मी बासष्ट हजाराच्या फरकानं निवडून आलेलो आहे हे कृपा करून आपण समजून घ्या वाई विधानसभा मतदारसंघातल्याच नव्हे तर या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य लोकांशी तेव्हा मग कुठल्याही जाती जमातीचा कुठल्याही समाजाचा असो त्या प्रत्येक लोकांशी आणि कार्यकर्त्यांशी लक्ष्मणराव पाटलाच्या कुटुंबियांची नाळ जोडली गेलेली आहे आणि आज लक्षात ठेवा त्या लक्ष्मणराव पाटलांचे आम्ही सुपुत्र आहोत त्यामुळं तात्या ज्या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना राजकीय आणि सामाजिक संरक्षण देत होते तेच काम त्यांचा चिरंजीव मकरन पाटील आणि नितीन पाटील या जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना ताकद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहिल्याशिवाय राहणार नाही या निमित्तानं मी आपल्याला सांगतो अनिल राव तुमचे जे जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये आलेत मनोज दादा सुद्धा या मंचकावर आहेत मुळामध्ये मान खटावला इतिहास आहे हा पूर्वाश्रमीचे जरी दुष्काळी तालुक्या असले आज काही प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये जरी पाणी आलं असलं तरी ह्या मानची जनता ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आजपर्यंत जगत आलेली आहे आज तुम्ही प्रशासनाने बदे बघा सगळे उच्च पदस्थ अधिकारी हे माझ्या मान आणि खटाव तालुक्यामध्ये जन्माला आलेले आहेत त्यामुळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं जगायचं आणि कसं संघर्षाला सामोरं जायचं हे मान खटावच्या जनतेला कुणी सांगण्याची गरज नाही कारण हे मुळामध्ये या मातीमध्ये मुळामध्ये या माणसांच्या रक्तामध्ये ही गोष्ट त्यामुळे अनिल राव तुम्ही आता कामाला लागा तुम्ही आणि मनोज दादा कारण पूर्वी सदाराव तात्यांनी या मान तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे अनेक वर्ष पंचायत समितीचे सभापती अनेक वर्ष जिल्हा परिषदेचे सदस्य जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे चेअरमन जिल्हा बँकेचे संचालक आणि अशा असंख्य संस्था ह्या पोळ तात्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये याच्यापूर्वी कार्यरत होत्या त्यामुळं मी तुम्हाला दोघांनाही विनम्रपणानं सांगेन की आपण एक एक कार्यकर्ता आता जोडायला सुरुवात करा काहीही काळजी करू नका दादा वर येत आणि जिल्ह्यावर मी आहे एवढी गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या जवळ जा त्याच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा थोडस अलीकडं पलीकडं राजकारणामध्ये होत असत परंतु त्याची चिंता आता तुम्ही करू नका येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आणि नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका ह्या तुमच्या आमच्या दृष्टीनं आता खूप महत्वाच्या आहेत मी आता खटावची नेते मंडळी इथं बसलीत आता मानचा कार्यक्रम झालाय आता खटाव मध्ये सुद्धा एक जंगी कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांना बोलून त्या ठिकाणी होऊ द्या आणि पुन्हा एकदा या दोन्ही तालुक्यातलं गेलेलं गतवैभव राष्ट्रवादी काँग्रेसचं पुन्हा एकदा उभं करण्याकरता आजच्या दिवसापासून आपण सगळेजण सज्ज होऊया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि अनिल राव तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकार्यांचं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद